पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे आमेन.
आमेन.
Praise the Lord.
Hallelujah.
प्रभूचा गौरव असो.
आता आणि सदा सर्वदा.
आता आणि सदा सर्वदा.
प्रभूचा गौरव असो.
Hallelujah.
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 होय माझ्या प्रियांनो, आज आपण पुन्हा एकदा एक अत्यंत महत्त्वाच्या विषयावर मननचिंतन करीत आहोत आणि या विषयावर मननचिंतन करीत असताना आज यूट्यूबद्वारे ऐकणाऱ्या, व्हिडिओ ऐकणाऱ्या प्रत्येक व्यक्तीचं मी स्वागत करीत आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियांनो, आजचा आपला विषय असेल की पती पत्नीने एकमेकाच्या हृदयामध्ये राहावे ही परमेश्वराची इच्छा आहे. Praise the Lord.
Hallelujah.
होय माझ्या प्रियानो, पतीने आणि पत्नीने एकमेकाच्या हृदयामध्ये राहावं ही परमेश्वराची इच्छा आहे. कारण आपण वाचतो उत्पत्तीच्या पुस्तकामध्ये सुरुवातीलाच की परमेश्वराने आकाश, पृथ्वी, दगड, धोंडे, समुद्र, नाले, झाडं, झुडपे, संपूर्ण निसर्गाची आणि सर्व विश्वाची निर्मिती केली. माझ्या प्रियांनी, त्याने एक शब्द उच्चारला आणि त्याने संपूर्ण हे विश्व, हे निसर्ग निर्माण केलं. पण ज्या वेळेस त्याला मानवाला निर्माण करायचं होतं तेव्हा त्याने शब्द उच्चारला नाही. तर उत्पत्ती अध्याय 2 ओवी 7 मध्ये आपण वाचतो, त्याने कृती केली, त्याने मेहनत केली, त्याने कष्ट केलं आणि आपल्या मेहनतीने एक सुंदरशा मानवाला त्याने बनवलं. Praise the Lord.
Hallelujah.
त्याने पहिला आदम पुरुष मानव बनवला. माझ्या प्रियानो, पण ज्या वेळेस परमेश्वराने बघितलं की संपूर्ण विश्व, प्राणी, पक्षी सर्व काही निर्माण केलेलं आहे, पण त्यामध्ये आदाम एकटा आहे. मग आदामासाठी त्याने एक सदाचरणी म्हणून घडवली आणि आदामाला त्याने स्त्री बनवत असताना त्याने ती स्त्री मातीपासूनच बनवलेली आहे. पण माझ्या प्रियानो, एक अत्यंत महत्त्वाची कृती परमेश्वरानं एवेला बनवण्यासाठी केली आणि ती कृती म्हणजे उत्पत्ती अध्याय 2 मध्येच ओवी 21 पासून पुढे आपण वाचतो, त्याने आदामाला गाढ निद्रा दिली आणि आदामाच्या एका बाजूची फासली त्याने काढली आणि त्या फासलीपासून त्याची स्त्री बनवली आणि तिला आदामाकडे आणलं आणि आदामासाठी एक नारी म्हणून त्याने ती निर्माण केली. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, आता एक लग्न झालेल्या प्रत्येक पती पत्नीसाठी, नवरा बायकोसाठी माझा एक प्रश्न आहे की आपण आपल्या पत्नीबरोबर किंवा आपल्या पतीबरोबर कशा प्रकारे जीवन जगत आहोत. माझ्या प्रियानो, प्रत्येक नवऱ्याची बायको बनवत असताना परमेश्वरानं त्या नवऱ्याची फासली आपल्या हृदयाच्या बाजूतून काढलेली आहे. म्हणून प्रत्येक पुरुषानं, प्रत्येक पतीनं आपल्या पत्नीला आपल्या हृदयामध्ये ठेवायला पाहिजे. Praise the Lord.
Hallelujah.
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 आणि प्रत्येक स्त्रीला आपल्या बायकोला बनवत असताना परमेश्वरानं आपल्या नवऱ्याच्या हृदयाच्या बाजूची जागा काढून बनवलेलं आहे. म्हणून प्रत्येक पत्नीनं, प्रत्येक बायकोनं आपल्या नवऱ्याच्या हृदयामध्ये बसायला हवं. Praise the Lord.
Hallelujah.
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 म्हणूनच माझ्या प्रियानो, कॅथलिक चर्च आपल्याला शिकवत आहे, कॅटेकिझम ऑफ the Catholic चर्चच्या शिकवणुकीनुसार श्रद्धा ग्रंथ क्रमांक 2346 आपल्याला शिकवते, प्रेम म्हणजे स्त्री पुरुष लग्नाच्या हेतूने एकत्र येऊन स्वहस्ते किंवा मुक्तपणे आपले हृदय एकमेकांना देणे. कारण आपले हृदय प्रेमाने भरलेले असते. अंतःकरणात आपलेपणाची भावना उगम पावते व तो किंवा ती एकमेकांना सर्वस्व आपले समर्पण करते. Praise the Lord.
Hallelujah.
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 म्हणून माझ्या प्रियानो, लग्न झालेले प्रत्येक स्त्री आणि पुरुषाने, पत्नीने आणि पतीने आपले एकमेकाच्या हृदयामध्ये राहणं ही परमेश्वराची इच्छा आहे. आणि परमेश्वराने जरी सर्व काही सुंदररित्या निर्माण केलं, पण सर्वात अत्यंत महत्त्वाचं परमेश्वराने मानवामध्ये निर्माण केलेलं आहे ते म्हणजे हृदय आहे. जरी आपण आपल्या डोळ्याने पाहू शकतो, जरी आपण नाकाने श्वास घेऊ शकतो, हाताने काम करू शकतो, पायाने चालू शकतो, पण माझ्या प्रियानो, मला असं वाटते की मानवाच्या जीवनामध्ये जरी शेकडो अवयव असले, त्यापैकी सर्वात अत्यंत महत्त्वाचा अवयव म्हणजे माणसाचे हृदय आहे. Praise the Lord. Hallelujah.
Hallelujah.
म्हणून माझ्या प्रियानो, प्रवक्ता जुन्या करारामध्ये आपल्याला शिकवतो, नीतिसूत्रे अध्याय 4 वचन 23 मध्ये, सर्व रक्षणीय वस्तूपेक्षा विशेष आपल्या अंतःकरणाचे, आपल्या हृदयाचे रक्षण कर, कारण त्या जीवनाचा उगम आहे. Praise the Lord.
Hallelujah.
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 माझ्या प्रियानो, माणसाच्या शरीरामध्ये अत्यंत महत्त्वाचा अवयव म्हणजे मानवाचं हृदय आहे. आणि या हृदयामध्ये पती पत्नीने एकमेकाच्या हृदयामध्ये बसावं अशी परमेश्वराची इच्छा आहे, अशी आपली कॅथलिक ख्रिस्त मंडळीच्या आपल्या चर्चची इच्छा आहे. म्हणून आपण जर पती पत्नी म्हणून अयोग्य प्रकारे जीवन जगत असेल तर आजपासून या वचनावर मननचिंतन करूया आणि ते वाईट जीवन सोडून देण्याचा प्रयत्न करूया. Praise the Lord.
Hallelujah.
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 पिता, पुत्र आणि पवित्र आत्मा यांच्या नावे.
आमेन.
आमेन.